एवढ्या रात्री
ओके सर, कितने मराठा अपने कितनी मराठा अपने मराठा?
आता यायला सुरुवात झाली आहे, मोजू शकत नाही. जेवढे येतील तेवढे इथं राहणार, तेवढ्यांची व्यवस्था करणार. आम्ही अपेक्षा केली होती दोन लाख लोकांची आम्ही तयारी केली होती, पण आता मला अपेक्षा अशी आहे की त्याच्यापेक्षा जास्त लोक येतील. आणि अजून पण जरांगे पाटलांचं खोपोलीवरून येणं होत आहे, म्हणजे अजून तीन चार तास लागतील. मार्केट फुल झालं तर पाम बीचला आम्ही तशी त्याची व्यवस्था करायचा असा निर्णय घेतलेला आहे.
सर, उद्याची जी आझाद मैदान जी सभा होती किंवा जी राहण्याची सोय होती ती सरकारने नाकारली, नवी मुंबईत वास्तव्यास राहायचं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता माझी अशी इच्छा आहे, सरकारने काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा, परंतु आझाद मैदानावर हा मोर्चा जाईल. सरकारने तसं धाडस करू नये, अडवू नये आणि मग जिथे अडवलं जाईल तिथे ठाण मांडलं बनतील आणि मग तिथून निर्णय घ्यावा लागेल सरकार.
सर, एपीएमसी मध्ये आज रात्री काय सभा वगैरे होणार आहे का सर?
शिवाजी आपला माथाडी युनियनचं आमचं ऑफिस आहे, तिथं कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा पुतळा आहे, तिथंच आपण सभेची त्या ठिकाणी तयारी केलेली आहे, तिथं सभा होईल. धन्यवाद.